हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत दुधीचे कोफ्ते. त्यासाठी मी एक मोठा दुधी घेतला आहे, तो स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि याप्रमाणे त्याचा किस करून घेणार आहे. तर दुधी आपला किसून झालेला आहे आणि हा किस आता मी एका मोठ्या गाळणीवर तो गाळून घेणार आहे. त्याच्यातलं जास्तीचं पाणी आहे ते सगळं निथळून घेणार आहे की जेणेकरून कोफ्ते बनवताना आपल्याला ते सुके होण्यास मदत होतील. तर हा गाळलेला किस आपल्याला एका पसरट भांड्यात किंवा एका ताटात घ्यायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, पाऊण चमचा कश्मीरी मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे कॉर्नफ्लोअर, तीन दोन ते तीन चमचे बेसन आणि चवीनुसार मीठ घालून थोडीशी कोथिंबीर घालून हे मी एकजीव करून घेतलेलं आहे. तर एका बाजूला गॅसवर तर तेल तापत ठेवलेलंच आहे, तोपर्यंत आपण कोफ्त्याच्या आकाराचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेणार आहोत. परफेक्ट असे बॉल नाही बनणार कारण त्याच्यात मीठ घातल्यामुळे परत ते थोडंसं ओलसर झालेलं आहे, पण आपण साधारण ह्याचे गोळे बनवून घेणार आहोत आणि तेल गरम झाल्यावर ते मस्त खरपूस सोनेरी रंगावर आपण ते तळून घेणार आहोत. तेल आपलं तापलेलं आहे आणि या पद्धतीने मी हे तयार बॉल्स त्यामध्ये सोडलेले आहेत. मीडियम गॅसवर हे सर्व तळून घ्यायचे आहे की जेणेकरून आतपर्यंत पण ते शिजले जातील. तसंच आपण कॉर्नफ्लोअर पण घातलेलं आहे, त्यामुळे वरून क्रिस्पी आणि आतून मऊसूद होण्यास हे मदत होतील. या पद्धतीने झाऱ्याच्या सहाय्याने मी हे सर्व फिरवून फिरवून एकसारखे छान तळून घेतलेले आहेत. तसेच अशाच प्रकारे बाकीचेही जे कोफ्ते आहेत ते मी याच पद्धतीने सर्व तळून घेणार आहे. तर कोफ्ते आपले सर्व तळून झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपण एक तीन ते चार मध्यम आकाराचे कांदे सोलून जाडसर उभे उभे कापून एक चक्री फूल, चार पाच लवंगा आणि एक इंच दालचिनीचा तुकडा, एक सात आठ लसणीचा पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा एवढं सर्व घालून मी हे सर्व मिक्सरला फिरवून घेतलेले आहे आणि त्याची प्युरी बनवून ठेवलेली आहे. त्याचबरोबर एक मोठा आकाराचा टोमॅटो, त्याचीसुद्धा प्युरी बनवलेली आहे. आणि ज्या कढईमध्ये आपण कोफ्ते तळलेले होते त्यातले थोडं तेल कमी करून त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, कांद्याची प्युरी, दोन तेजपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या एवढं टाकून मी सर्व हे परतून घेतलेलं आहे. थोडं दोन मिनटं परतल्यावर त्यामध्ये टोमॅटोची प्युरी पण टाकून मी हे तेल रिलीज होईपर्यंत हे सर्व परतून घेतलेलं आहे. तर मसाला आपला छान परतलेला आहे, तेलही सुटत आलेलं आहे बाजूने. चिमूटभर कसुरी मेथी, पाव चमचा हळद, पाऊण चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कश्मीरी मिरची पावडर, जिरं पावडर पाव चमचा टाकलेला आहे आणि पाऊण चमचा धना पावडर टाकून यामध्ये मिक्सरमध्ये जे पाणी धुवून टाकलेलं होतं मिक्सरच्या वाटणाचं ते मी यात ॲड केलेलं आहे. कोथिंबीर चिरून थोडी टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून ग्रेव्ही एक तयार झालेली आहे मस्तपैकी. याला थोडासा कड आलेला आहे आणि यामध्ये आपण पाणी अजून ॲड करणार आहे की जेणेकरून कोफ्ते टाकल्यावर ते सोक करून घेणार आहेत. यासाठी पुरेसं पाणी टाकून याला मी चांगली उकळी काढलेली आहे. हे तयार कोफ्ते मी यामध्ये सोडून एक चांगली दोन मिनटं ह्याला झाकण ठेवून एक मंद गॅसवर मुरण्यासाठी हे ठेवलेले आहेत. याप्रमाणे आपले दुधीचे कोफ्ते तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि हो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटू आपण नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.